आदरणीय डॉक्टर अरविंदजी लोखंडे, अपर जिल्हाधिकारी या मंचावर विराजमान झालेले आहेत.
त्याचबरोबर आपणही एक जोरदार टाळी द्या, द्या जोरदार टाळी. धन्यवाद, धन्यवाद आपल्या सर्वांना.
अगदी बरोबर बोललात कुलकर्णी सर आपण की टाळीमुळे ऊर्जा प्राप्त होत असते. टाळी वाज अर्थात रक्ताभिसरण सुधारतं आणि आपल्या आरोग्य म्हणजे आपण यशस्वी झाल्यावर इतर सर्व विद्यार्थी आपल्यासाठी टाळ्या वाजवतील. टाळ्या वाजवणं ही प्रोत्साहित करण्याची एक उत्तम परंपरा आपल्या
हॅलो.
विद्यार्थ्यांसाठी विशेष व्यवस्था पलीकडे करण्यात आली आहे लॉनवर. एल सर्वांचं मी मनापासून स्वागत करते.
बोला भारत माता की. आपल्यात आज डेप्युटी कलेक्टर साहेब आलेले आहेत. सर गेल्या दहा वर्षामध्ये.
कृपया तिन्ही ब्रांचच्या हेडनी सरस्वती पूजनात सामील व्हायचं आहे. या कुंदेंदु तुषार हार धवला, या शुभ्र वस्त्रावृता, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर् देवैः सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. निःशेष.
हा उदो उदो आहे म्हणून डॉक्टर अरविंद सरांचं रिस्पेक्टेड प्राध्यापक सुरेश सर स्वागत करतात, शॉल प्रदान करतात आणि तितक्याच आत्मीयतेने सर त्याचा स्वीकार करतात. पुष्पगुच्छ देऊन सर स्वागत करतील, आपलं एक आत्मकथनही त्यांना भेट देतील आणि एक प्रेमाची भेट, एक प्रेमाची भेट सर प्रदान करताना त्यांच्या आगमनाबद्दल, त्यांच्या निमंत्रणाबद्दल एक त्यांचा खूप मोठा आदर या संस्थेला आहे. सरांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी सरांची उपस्थिती. एक जोरदार टाळी मित्र हो, जोरदार टाळी द्यायला हयगय करू नका, तुम्हाला टाळी मिळेल, तुम्ही आता दिली तर. आणि त्याच्यासाठी संपूर्ण जसं फुलांचा वर्षाव व्हावा तसा हा वर्षाव. फुलं ही झाडावर चांगली दिसतात म्हणून आपण विज्ञानातून अशा पद्धतीचा वर्षावचा अवलंब केला. पुढच्या सत्कारासाठी
प्रणिताजी सोनवणे आणि ललिताजी सोनवणे यांनाही विनंती आहे आपण या सत्कारात सहभागी व्हावं. प्रणिताजी आणि ललिताजी.
मॅडमचा सत्कार या ठिकाणी होतोय. डॉक्टर सुनीता मोडक, कल्याणी संस्था, त्यांच्या संस्थापक मॅडम, विशेष सहकार्य मॅडमचं लाभतोय, त्यामुळं संस्था त्यांचे ऋण व्यक्त करते आणि आजच्या कार्यक्रमालाही आपण आपली उपस्थिती दिली मॅडम.
जोरदार जोरदार टाळ्यांनी एकदा सुनीता मॅमचं स्वागत इथे व्हायला हवं गरुड झेप अकॅडमीच्या वतीने.
आणि तिन्ही ब्रँचचे प्रमुख गरुड झेपचे या स्वागत समारंभानंतर.
आपल्या जिल्ह्याचे ॲडिशनल कलेक्टर साहेब आपल्याला त्या ठिकाणी उपस्थित झालेत. खरंच त्यांचं मनापासून त्या ठिकाणी धन्यवाद मानतो. आज या सत्कार सोहळ्यानिमित्त आलेले सर्वच माजी विद्यार्थी, त्यांचे आई वडील, विद्यार्थी मित्र, तसेच या विद्यार्थ्यांच्या पायावर पाऊल ठेवून पुढे जाण्याची उमेद झेप घेण्यासाठी तयार असणारे संपूर्ण गरुड झेपमधील आताचे विद्यार्थी हे सर्वच आमच्यासाठी आदरणीय आहेत. त्या सर्वांचं मनापासून त्या ठिकाणी मी या ठिकाणी आल्याबद्दल आभार मानतो. प्रास्ताविक करण्याची मला सांगण्यात आलं. खरं तर मला आईवडिलांचे आशीर्वाद, त्यांनी दिलेला विश्वास वाढत गेला, संख्या झपाट्याने वाढायला लागली. पन्नास मुलांचं त्या ठिकाणी सिलेक्शन त्याच्या दुसऱ्याच वर्षी आमच्या हातात पडलं. त्यानंतर हा जो यशाचा रथ आहे तो न थांबता चालवण्यासाठी गरुड झेपचा संपूर्ण परिवार, त्यात काम करणारा प्रत्येक वर्ग झटून कामाला लागला. पाहता पाहता आज महाराष्ट्रात स्वाभिमानाने सांगता येतं की गरुड झेपचे सहा हजार विद्यार्थी शासकीय सेवेत त्या ठिकाणी मोठ्या दिमाखात त्या ठिकाणी काम करत आहेत. हाच नाही तर त्या सहा हजार परिवारांच्या शुभेच्छा, आशीर्वाद, त्या आईवडिलांच्या पाठीवरची थाप त्या ठिकाणी थांबत नाहीये. अभिमान या गोष्टीचा आहे. यावर्षी सतरा ते अठरा हजार पोलीसची भरती त्या ठिकाणी पार पडते.
अजूनही मुंबईचा त्या ठिकाणी निकाल बाकी आहे. कमीत कमी पाच सहा हजार जागा त्याच आहेत. म्हणजे उर्वरित बारा हजार जागापैकी गरुड झेपने दोनशे पेक्षा जास्त जागा त्या ठिकाणी स्वतःच्या पदरात पाडून घेतल्या, त्या आईवडिलाच्या चरणी त्या अर्पण केलेल्या आहेत. का हे सांगणं तितकंच महत्वाचं आहे. जेव्हा कुठलाही निकाल असतो आणि आलेलं यश असतं, तेच मनुष्याची ओळख त्या ठिकाणी निर्माण करतं. मला आज इथं काही माजी विद्यार्थी त्या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत, त्यांना नक्कीच आज तो दिवस आठवेल ज्यावेळेस त्यांनी अकॅडमीमध्ये प्रवेश घेतला होता. इथं राहणं, त्या ठिकाणी ट्रेनिंग करणं, ते कठीण कार्य करून आज मोठ्या दिमाखात त्या वर्दीवरती त्यांना बघताना आमच्या संपूर्ण गरुड झेपच्या टीमला नक्कीच त्या ठिकाणी छाती भरून आल्याशिवाय राहत नाही.
या या दीपाली सपकाळ यांचे आई वडील त्यांना प्रचंड अभिमान त्यांच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहताना दिसतोय. वर्दीमध्ये अत्यंत रुबाबदार दिसणाऱ्या दीपालीचा सन्मान इथे संपन्न होतोय. या ठिकाणी मेडल, शाल, स्मृतिचिन्ह तथा प्राध्यापक डॉक्टर सुरेशजी सोनवणे लिखित वाया गेलेलं पोर ही आत्मकथा, प्रेरणादायी आत्मकथा रादर असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. धन्यवाद मान्यवरांचे, धन्यवाद. आणि दीपाली सपकाळ. त्यानंतर योगिता खंदारे, योगिता खंदारे तिचे आई बाबा यांनी पण स्टेजच्या बाजूला येऊन उभं राहायचंय. योगिता खंदारे आणि तिचे आई बाबा स्टेजच्या बाजूला येऊन उभे राहा.
या दोघींचा सत्कार होतोय. अतिशय छान समर्पक वक्तव्य मनोगत आपण ऐकलेलं आहे. मुश्किलें नहीं है कुछ दुनिया में, तू जरा हिम्मत तो कर. मुश्किलें नहीं है तू कुछ दुनिया में, तू जरा हिम्मत तो कर. ख्वाब बदलेंगे हकीकत में, तू जरा कोशिश तो कर, तू जरा कोशिश तो कर. है तो दुखी मत होना, यदि तुम्हें कोई रिजेक्ट करता है तो दुखी मत होना. लोग अक्सर अच्छे लोगों को, महंगी चीजों को रिजेक्ट करते हैं और सस्ती चीजों को पसंद करते हैं.
सत्कार सोहळा, सन्मान सोहळा, सन्मानामध्ये सामील सर्व सत्कार मूर्ती.
योगी
खामियां निकालने के लिए लोग है ना, तू अपनी खूबियां ढूंढ, खामियां निकालने के लिए लोग है ना. अगर रखना है कदम तो आगे रख, अगर रखना है कदम तो आगे रख, पीछे खींचने के लिए लोग है ना. सपना देखना
आणि यानंतर मिनाज सय्यद यांनी सत्कार स्वीकारण्यासाठी स्टेजकडे यायचंय. मिनाज सय्यद आइए.
जलने के लिए लोग है ना. प्यार करना है तो खुद से कर, प्यार करना ही अगर तो खुद से कर, नफरत करने के लिए लोग हैं ना. इसलिए खुद से प्यार करना बहुत अनिवार्य है और खुद से प्यार करने से ही विकास हो सकता है, सुकून पैदा हो सकता है, ऊंची मंजिल मिल सकती है.
कोमल खांडेकर आणि आई वडील यांनी यायचे सत्कार स्वीकारण्यासाठी. कोमल खांडेकर आणि आई वडील, चला पटकन, कृपया लक्ष द्या.
आजच्या कौतुक आणि सत्कार सोहळ्या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेल्या पॅरामिलिटरी फोर्सेसच्या कॅप्टन रुचिरा जैन मॅडम, या ठिकाणी गरुड झेप अकॅडमीचे संचालक प्राध्यापक सुरेश सोनवणेजी, त्यांचे बंधू श्री निलेश सोनवणेजी, त्यांचे आदरणीय आई आणि वडील, कल्याणी महिला बहुउद्देशीय सेवा संस्था नाशिक च्या संचालिका माननीय सुनीताताई मोडकजी, ज्यांची निवड झाली असे तीनशे विद्यार्थी विद्यार्थिनी, आज मला अत्यंत आनंद होतोय की या ठिकाणी तुमच्या समोर उपस्थित राहून बोलण्याबद्दल. क्रिकेट आपण सगळेजण खेळतो, बरोबर आहे. आता ट्वेंटी ट्वेंटीचा जमाना आहे, पण मॅडम आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा टेस्ट क्रिकेट चालायचं आणि या टेस्ट क्रिकेटमध्ये जर संध्याकाळी चार साडेचारला एखादा प्लेयर जर आउट झाला तर अशा वेळेस एक दुसरा प्लेयर पाठवायचे, त्याला म्हणायचे नाईट वॉचमन. तो नाईट वॉचमन पुढचा एक दीड तास खेळून काढायचा आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी फ्रेश दुसरे प्लेयर यायचे. तसं आजच्या कार्यक्रमाला माननीय जिल्हाधिकारी स्वामी सर येणार होते, पण माझी नाईट वॉचमन म्हणून निवड झाली आणि ऐनवेळी सोनवणे सरांनी मला फोन केला की तुम्हाला या ठिकाणी यावं लागेल. मोडक मॅडम माझ्यासोबत आल्या आणि मला तुमच्याशी संवाद करण्याची इथे संधी भेटली, त्याबद्दल मी गरुड झेप अकॅडमी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं सर्वप्रथम आभार मानतो.
आतापर्यंत प्रातिनिधिक स्वरूपात पाच सत्कार झाले. पाचही सत्कार मुलींचेच होते. फेटा बांधलेल्यापैकी बहुसंख्य मुलीच दिसत आहेत. अरे मुलं कुठे गेले? अच्छा, तिकडे आहेत. ओके. तर ज्यांचा आज सत्कार झाला त्यांचं अभिनंदन, आणि ज्यांचा नाही झाला त्यांचं पुढच्या वर्षीसाठी ऍडव्हान्स मध्ये अभिनंदन, की तुम्हाला पुढच्या वर्षी यापेक्षाही उत्तुंग असं यश या ठिकाणी मिळवायचं आहे. या समारंभाचं वैशिष्ट्य असं की अकॅडमीचं नावच फार खास आहे, गरुड झेप, बरोबर आहे. झेपमध्ये जर एक काना वाढवला तर काय तयार होईल? झोप. आपल्याला झोपायचंय का? आपल्याला जागं राहायचंय आणि आपल्याला ही शर्यत जिंकायची आहे. तुम्हाला माहित आहे ससा आणि कासवाची गोष्ट, की ससा खूप हुशार होता, पण मध्येच काय झालं, तो झोपला आणि झोपल्यामुळे तो शर्यत हारला. तर त्यामुळे तुम्हाला झोपायचं नाही, जागं राहायचंय आणि ही जी शर्यत आहे ही शर्यत जिंकायची आहे.
मी संकटाला हार मानली नाही, पैशाला हार मानली नाही, माणसाला मानली नाही. आज फक्त माझा नवरा सोबत होता. जेव्हा ग्राउंड होतं, शेवटचं ग्राउंड होतं नांदेडची तर भरती द्यायची आणि मी मोठ्या संकटातून बाहेर निघाले. ज्यांना समजलं त्यांनी समजून घ्या. एवढ्या मोठ्या संकटातून बाहेर निघाले, माझं मिसकॅरेज झालं. चौथा दिवस होता ग्राउंड मारायचं. चौथ्या दिवशी मी ग्राउंड मारले, नांदेड पोलीस झाले. आज मुलींना म्हणून एकशे एकोणीस मेरिट माझे आलेले आहे. तर पाचव्या नंबरला मी माझ्या कास्टमध्ये बसले आहे. सीपीचा पेपर मला दोन पेपर असल्यामुळे तिथं आला नाही. ठीक आहे, मी माझे एवढे बोलून दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आरती करा, पण डोक्यामध्ये एक ठेवा की लागायचं. उगाच आरती नका करू गणपतीची. येईल त्या गणपतीमध्ये सर्वांनी प्रार्थना करायची की हे देवा मला पुढच्या वर्षी पण वर्दी मिळू दे. आणि
नोकरी लागण आई बापाचं नाव करा, एवढी हात जोडून कळकळीची विनंती आहे सगळ्यांना की टाळ्या या वाजल्या पाहिजे. आणि टाळ्यासाठी मी सांगितलंय की जीएसटी नसतो, जीएसटी भरायची गरज पडत नाही. त्यामुळे आमदार साहेबांसाठी या ठिकाणी टाळ्या आपल्याकडून अपेक्षित आहे. आपल्या तालुक्याचे लाडकं नेतृत्व आणि नेहमीच आमच्या संस्थेला त्यांचं मार्गदर्शन या ठिकाणी लाभत असतं. अगदी तरुण तडफदार आणि अगदी दिलखुलास व्यक्तिमत्व माननीय आमदार साहेब या ठिकाणी त्यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. आणि साहेबांचं नेहमी मार्गदर्शन आमच्या संस्थेला आम्हाला नेहमी वेळोवेळी या ठिकाणी मिळालेलं आहे मागील दहा बारा वर्षापासून.
या ठिकाणी महाराष्ट्रासह भारतभर दोन ते तीन भरत्यामध्ये गरुड झेपचे अनेक विद्यार्थी यशस्वी झाले. यामध्ये भारतातील वेगवेगळ्या कानाकोपऱ्यात महाराष्ट्राचे गरुड झेपचे विद्यार्थी भारतात, महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी या ठिकाणी आपलं कर्तव्य पार पाडत आहेत. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण हे सत्कार लवकर लवकर घ्यायचे आहेत. भरपूर सत्कार या ठिकाणी पुढे होणार आहेत. त्यानंतर रुपाली वाणी महाराष्ट्र पोलीस परभणी, प्रियंका कदम महाराष्ट्र पोलीस नांदेड, वसलवाड संजय कुलकर्णी संभाजीनगर आर्मी, त्यानंतर पंकज शिरसाट संभाजीनगर आर्मी, सना फिरोज पठाण, हॅलो सना फिरोज पठाण.
ज्याने आयुष्य एका खेड्यामध्ये राहून आपण जे स्वप्न बघतो त्याला साकार करण्याची जिद्द असल्यानंतर भारतामध्ये एकत्रितरित्या म्हणजे आपण जन्म घेतल्यानंतर आपल्या ज्या इच्छा आकांक्षा असतात त्या इच्छा आकांक्षा एक दोन तीन पूर्ण होऊ शकतात, परंतु काहींच्या महत्वाकांक्षा आणि इच्छा परिपूर्ण होताना सगळ्या बाजूने, म्हणजे मी आयुष्यात आलो, मला माझ्या आयुष्यात उभं राहायचं आहे, मला माझ्या आयुष्यामध्ये माझ्या समाजाकरता म्हणजे जनतेच्या समाजाकरता काही करायचं आहे, मला देशाकरता काही करायचं आहे, आणि असं सर्व करताना माझ्या हाताने जे काही होईल ते माझ्या राज्याला आणि देशाला अर्पण करून देशाचं नाव उंचावेल असं मी काम करेल. या सगळ्या महत्वाकांक्षा आणि इच्छा एकाच वेळेला भारतामध्ये पूर्ण झालेला कुणी असेल तर तो सुरेश सोनवणे हा माझा परम मित्र आहे आणि आम्हाला सर्व या बाबीचा गर्व आहे. वेगवेगळी पण ती नावाला अनुसरून कामं नसतात. गरुड झेप हे एक नाव असं आहे की खरोखर नावाला साजेस, कारण की गरुड जी झेप घेतो ती झेप आपल्या पूर्ण उभ्या आयुष्यात कुणीही घेऊ शकत नाही आणि अशी गरुड झेप सुरेशनी घेतलेली आहे. त्याची कारणं वेगवेगळी आहेत, मी त्याच्यात जाणार नाही. तुम्हाला सर्वांना मित्रांनो माहिती आहे, आज जवळपास अडीचशे मित्र माझ्या बंधू भगिनी या पोलीस भरतीमध्ये सिलेक्ट झालेल्या आहेत. देशात, माझ्या राज्यात नव्हे तर देशामध्ये इतकं मोठं सामाजिक काम, सामाजिक काम मी याला का म्हणतो, कारण आता तुम्ही जिथे जाणार तुम्हाला तुमची समाजाला गरज आहे. मनुष्य जातीला आजच्या डेटला जर कुणाची गरज जास्त असेल तर ती संरक्षणाची आहे आणि तुम्ही संरक्षणाची जबाबदारी आज घेऊन जाताय या व्यासपीठावरून. आणि तुम्हाला जे घडवलं, म्हणवलं, बनवलं त्या गरुड झेप अकॅडमीचे आपण जितकेही स्तुती करू तितकी मित्रांनो कमी आहे. मी जास्त वेळ तुमचा घेणार नाही, फक्त एक बाब सांगेल. आपण आयुष्यामध्ये आपण जर बघितलं, समजा आता पाच हजारची भरती आहे, तिथं पन्नास हजारची लाईन आहे. पाच हजारची भरती आहे, तिथं एक लाख लोकांची लाईन आहे. दहा हजार नोकऱ्या जर निघाल्या, तिथे दोन दोन पाच पाच लाख मुलांना नोकऱ्या देण्याची गरज आज आहे. अगोदर चाळीस वर्षापूर्वी, तीस वर्षापूर्वी सरकारची लोक घरी यायची आणि सांगायची, मी जेव्हा लहान होतो, या तुम्ही नोकरी करा, कुणी नोकरीला धजावत नव्हतं. आणि आज कुणालाही नोकरी मिळत नाही अशी अवस्था आहे. मला सांगायचं इतकं आहे की आज जेव्हा आपल्याला काही मिळालंय दैवरूपाने, आपल्या आई वडिलांच्या आशीर्वादाने, तुम्ही सर्व तुमच्या स्वतःच्या मेहनतीने जे घडलं, तुम्हाला जे भेटलंय ते आपण कधीही विसरून जाता कामा नये. थोडं स्पष्ट बोलायचं झालं, तुमची फील्ड अशी आहे, राजकारणाची फील्ड झाली, आपली नोकरदारांची फील्ड झाली, पोलिसांची फील्ड झाली, याच्या दोन बाजू आहेत. एक तर आता तुम्हाला वेळेचं काही हे नाहीये की मी आठच तास काम करेल, दहाच तास काम करेल. चोवीस तास ड्युटी करण्याचं क्षेत्र हे पोलिसांचं आहे आणि त्यामुळे तुमचं वैयक्तिक आयुष्य हे थोडंसं टांगलं गेलेलं आहे. परंतु त्याची दुसरी बाजू अशी आहे की तुम्ही देशाकरता चोवीस तास तत्पर राहणार आहात. मित्रांनो, आज आपल्या अभ्यासाची इतकी वानवा झालेली आहे. खरं म्हणजे मी कायम सांगतो, जिल्हा परिषद आज मला माहित नाही हे व्यासपीठ बोलण्याचं आहे की नाही, पण मला राहवलं जात नाही. आज आमच्या राज्यात जिल्हा परिषद शाळेचा स्तर अति खालावलेला आहे, अति खालावलेला आहे. आमचे मास्तर, जिल्हा परिषदचे शिक्षक हे शिक्षण बिलकुल बरोबर देत नाही. त्याचं छोटंसं उदाहरण मी सांगतो. आमच्या जिल्हा परिषदचे मास्तर, मी थोडंसं स्पष्ट बोलणार आहे एक आमदार म्हणून, किमान आम्ही त्यांना ऐंशी हजार ते दीड लाख रुपये पगार देतो, पण त्यांचे स्वतःचे मुलं ते प्रायव्हेट शाळेत शिकवायला टाकतात जिथं पंधरा हजार रुपये पण महिना नाहीये. आणि म्हणून जिथं त्यांना गावाला राहायला पाहिजे ते मुख्यालय राहत नाही. एकीकडे पोलिसाची लाईन चोवीस तास काम करण्याची आणि मिलिटरी वाल्यानंतर सगळ्यात जास्त अपेक्षा आम्हाला सर लोकांकडनं आहे, झेडपीच्या सरांकडनं आहे, पण ते पूर्ण करत नाही. म्हणून आमच्या झेडपीच्या सगळ्या शिक्षकांची म्हणजे शिक्षणाची वाटा झाली आहे. मी ते हातात घेतलंय आणि म्हणून आपल्याला, आणि त्याचं कारण काय, आई वडिलांना हे माहित नाही की माझा मुलगा जिल्हा परिषदला शिकतोय तर या सरांचं काम काय, त्यांनी गावात मुख्यालय राहिलं पाहिजे. त्यांनी सरांना त्या मुलाकडनं नुसतं अभ्यास वन टू थ्री फोर किंवा एबीसीडी किंवा जगाचं ज्ञान नाही. कोण चांगलं ड्रॉइंग काढतं, कोण चांगली रांगोळी काढतं, कोण चांगलं कीर्तन करतं, कोण चांगलं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये प्रवचन करतं, हे सगळं हुडकण्याचं काम शिक्षकांचं असतं, परंतु ते करत नाही. मी इतक्या क्षणी इतकंच सांगेन की आता तुम्ही जिथे जाणार आहात, ज्या ज्या ठिकाणी जाणार आहात, आपलं कर्तव्य नोकरीचं बजावताना समाजाची जी जबाबदारी आहे, जे सरकारी काम आहे त्यामध्ये आमदार सुद्धा आले, त्यांच्याकडनं चांगलं काम करून घेण्याकरता कितीही दबाव तुम्हाला आला तरी तुम्ही न डगमगता तुमचं कर्तव्य चोखपणे जर पार पाडलं तर पुढे माझ्या देशाचं जे आहे त्याच्यापेक्षा चांगलं भलं होईल. नसता आज अभ्यासाची वानवा अशी झालेली आहे. एक मी शेवटचा शेर सांगतो आणि माझं भाषण संपवतो. मला माहिती आहे तुम्ही बऱ्याच वेळापासून आहात आणि अजून बरेच सत्कार आहेत, मलाही जायचं आहे, पण अभ्यासाची हालत अशी झाली आहे. एका शायरनी फार चांगलं सांगितलंय, आता अभ्यास करायचा नाही मुलांना जास्त, पुस्तकं चांगले चांगले वाचायचे नाही आहेत. अगोदर पुस्तकं मिळत नव्हते, प्रकाशनाला सांगावं लागायचं हे पुस्तकाचं जास्त प्रकाशन करा, आम्हाला पाठवा. पण आता कशी हालत आहे, म्हणून शायरनी सांगितलंय, जब किताबें रास्तों पर बिकने लगेगी, जब किताबें रास्तों पर बिकने लगेगी और जूते शोरूम में मिलने लगेंगे, जब किताबें रास्तों पे बिकने लगेगी और जूते शोरूम में मिलने लगेंगे, तब समझना अवाम को, मतलब जनताला, इल्म की नहीं, मतलब शिक्षा की नहीं, समझ लेना कि जनता को इल्म की नहीं जूतों की जरूरत है. हा त्या शायरने सांगितलेलं आहे. आणि ते तंतोतंत आज खरं बसतंय. शिक्षणाशिवाय काही खरं नाही. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे सांगितलंय, काय सांगितलंय की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. आणि त्यांनी पुढे जाऊन सांगितलंय आपल्याला महापुरुषांनी की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आज अशी हालत आहे, आपण शिकत नाही, शिकून संघटित होत नाही, नुसता संघर्ष करतोय मित्रांनो. म्हणून संघर्षाला शिक्षण आणि संघटनेची जोड पाहिजे. हे आपण आयुष्यात सगळ्यांना करायला लावाल इतकी अपेक्षा करतो. तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला शुभेच्छा देतो. तुमच्या हातानं कोणतंही वाईट कृत्य घडणार नाही अशी देवाकडे प्रार्थना करतो. आपण नोकरी लागल्याच्या अगोदरचे दिवस विसरणार नाही. नोकरी लागल्याच्या अगोदर आपण हजारो प्रार्थना केलेल्या आहेत की देवा मला जर नोकरी लागली तर मी असं करेन, असं करेन. त्या गोष्टीला न विसरता तुम्ही त्याची जाण ठेवाल आणि आपलं आयुष्य घ्या पूर्ण चांगलं बितवताल अशा अपेक्षा करतो. मला एकदा सुरेश तू बोलवलं, दरच वर्षी तुम्हाला बोलवतोस आणि इथं आज मला तुमच्या समोर येऊन ही संधी मला सुरेशनी आणि गरुड झेपनी त्यांच्या सगळ्या चमूने, खास करून वहिनींनी, सर्वांनी मला उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
होतात ते ध्येय वेडे असतात, पण जे
एक मिनट, एक मिनट, आजगर भाई, मेरे को
क्या दो बार करके लेते हुए?
नको त्या वेळेस जागे होतात ते खरे हिरो असतात, वरती येत असतात.
नहीं नहीं, एक बार. एक ही बार में अपन आधे जनों को अपन दे देंगे शाह साहब, आधे जनों
त्यामुळे
जो नमाज को गए हुए, जो
को अपन दे देंगे.
आज त्यांना एक खास माझा
नमाज को गए हुए उनको छोड़ दो.
हाँ चलो, ओके ओके.
संदेश असेल की या तरुणाईच्या गळ्यामध्ये, या तरुणाईच्या डोक्यामध्ये तुम्ही
सर, आज का जो प्रोग्राम आपने लिया है, क्या उद्देश्य है, क्या मैसेज है गरुड़ झेप की तरफ से?
आज दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामध्ये गरुड झेप अकॅडमीच्या माध्यमातून बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी आपलं सरकारी नोकरीचं स्वप्न साकार करताना दिसतंय, साकार केलेलं आहे.
तुमच्या अभ्यासाकडे, तुमच्या मैदानी चाचणीकडे आणि सगळ्यात महत्त्वाचा तुमचा जो गोल आहे, तुमचे टार्गेट तुमच्या लाईफमध्ये सेट करून या ठिकाणी आलात, त्या टार्गेट्सकडे प्रॉपर लक्ष द्या. कारण अनेक सरकारी नोकरीचे स्वप्न अनेकांची भंग झाली, त्याचे बरेच कारण आहेत.
आणि आज भारतामध्येच नव्हे, प्रत्येक ठिकाणी गरुड झेपच्या माध्यमातून पूर्ण राज्यामधून या ठिकाणी बरेच विद्यार्थी या ठिकाणी येतात.
व्यसन आहे, मोबाईल आहे, वेगवेगळे आहेत आणि याच्या व्यतिरिक्त नको नको त्या त्यावेळी आपण नको नको त्या त्या गोष्टीमुळे देखील आपले स्वप्न अधुरे राहिलेले अनेक उदाहरणं आम्ही मागच्या बारा वर्षात या गरुड झेपच्या अनेक विद्यार्थ्यांसोबत झालेले बघितले आहेत.
त्यांचं स्वप्न साकार करणारी ही एक कारखाना समजलं तरी चालेल. या कारखान्याच्या माध्यमातून बरेचसे विद्यार्थी आता पोलीस दलामध्ये, आर्मीमध्ये, नेव्हीमध्ये, एअरफोर्समध्ये या ठिकाणी भरती झालेले आहे. आणि आजचा जर आकडा बघितला तर हा ना भूतो न भविष्यती या आकड्यातून आज खरं गरुड झेपचं जे वेगळं असं महत्व आहे त्या सर्व भारत देशासाठी, महाराष्ट्रासाठी कळालेलं आहे.
त्यामुळे विनंती एकच आहे, योग्य वेळी योग्य काम करा. आज अभ्यासाची वय आहे, शिक्षणाची वय आहे, नोकरी मिळवण्याची वय आहे, आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करण्याची वय आहे. ते स्वप्न पूर्ण करा, या स्टेजवरती या.
आणि आज या माध्यमातून खरंच एक वेगळा असा संदेश, ज्या आईवडिलांनी आमच्यावर विश्वास ठेवला, त्या आईवडिलांनी आपल्या मुलांना या ठिकाणी टाकलं आणि त्यांचे स्वप्न साकार झाले, हे सांगणारं एक तात्पर्य या ठिकाणी या मोठ्या प्रोग्रामच्या माध्यमातून आईवडिलांचा सत्कार, जो मुलगा लागतो त्या मुलांच्या आईवडिलांचा सत्कार आमच्या माध्यमातून घडतोय, ही आमच्यासाठी एक मोठी बाब आहे आणि ती सगळ्यात अविस्मरणीय.
असा मानाचा सत्कार आपल्या आईवडिलांचा आणि आपला या स्टेजवरती होईल आणि त्यानंतर तुम्हाला कोणतीही दखल तुमच्या आयुष्यात नसणार आहे. कोणी अंगावरती एक वेळेस वर्दी आली तर समाज आपलं नाव घ्यायला लागतो. याचे अनेक उदाहरणं या विद्यार्थ्यांमध्ये आहेत. त्यामुळे ती वर्दी मिळवण्यासाठी धडपड आपली ही शंभर टक्के असली पाहिजे. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण हा सत्कार सोहळा पुढं फास्ट घ्यायचा आहे.
आणि आजचा हा निकाल एक दिव्यमान आणि डोळे दिपणारा आहे. ज्या ज्या विद्यार्थ्याची संख्या बघता आज हा खरा मोठा निकाल आमच्यासाठी पण आहे.
आणि गरुड झेपच्या त्या गरुडांना पण एक माझं सांगणं आहे की एक आज डोक्यात माइंड सेट करा की आज जाता जाता हे चार शब्द लक्षात ठेवायचे या तरुणाईमध्ये की आपण योग्य वेळी योग्य काय काम करायचंय.
आणि हा निकाल देणारी गरुड झेप अकॅडमी याचा सर्व स्टाफ, या सर्वांचं हे मोठं महत्व आहे. आणि या महत्वातूनच आजचा हा निकाल आहे. आणि यापुढेही आजपर्यंत लागलेल्या सहा हजार विद्यार्थ्यांचा सत्कार आतापर्यंत झालेला आहे आणि आम्ही यापुढेही सुद्धा असेच निकाल गरुड झेप माध्यमातून देऊ अशी शाश्वती देऊ.
तर योग्य वेळी योग्य काम असं करायचंय की आज सध्या आपलं चालू आहे ते एज्युकेशन चालू आहे, त्या एज्युकेशनला शंभर टक्के फोकस करा. त्या शिक्षणाला फोकस ऑप्शन असेल लग्न करा किंवा लव करा, म्हणजे तुम्हाला आयुष्यामध्ये चारच गोष्टी ध्यानात ठेवायच्या आहेत.
आमचं आता ऍक्च्युली ज्या ज्या मुलं सर्व्हिसला लागतात त्या मुलांच्या आम्ही घरी जाऊन गाव तिथं गरुड झेप हा एक संकल्पना आहे आणि ते गाव तिथं गरुड झेपमध्ये आम्ही गावात जाऊन त्या विद्यार्थ्याचा आणि त्या पालकाचा सत्कार करतो.
एक नॉर्मल फॉर्म्युला या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय. नॉर्मल फॉर्म्युला या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांसाठी आहे जे वर्दीचे स्वप्न बघतायत.
आणि हे खरं एक विश्वास आहे आणि त्या विश्वासाने आम्ही त्या गावात जाऊन सुद्धा राहिलेल्या विद्यार्थ्याचा सत्कार करतो.
तो फॉर्म्युला जर तुम्ही तुमच्या आयुष्यात आज वापरायला सुरुवात कराल तर वर्दी हमखास मिळेल. तो फॉर्म्युला.
एक महत्वाची सूचना राहिलेली आहे आणि अकरा जे मुलं असतील पण ते.
रामपुहा पुधाट रामपुढाट महाराष्ट्र पोलीस आणि बलराम सानप टॅक्स असिस्टंट आणि तलाठी यांनी यांचे सत्कार या ठिकाणी बाकी राहिले, त्यांनी देखील या ठिकाणी स्टेजवरती यायचंय. आपल्या सर्वांच्या पालकांच्या देखील मोबाईलमध्ये मला हा फोटो अपेक्षित आहे. आपल्यातलेच विद्यार्थी.